अवैध धंद्यावरील कारवाईत कच खाऊन खातोय लाच. गोंदवले बुद्रुक गावच्या तलाठ्याविषयी गोंदवल्यात उलटसुलट चर्चा. पाहूया सविस्तर बातमी. माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक गावचा तलाठी तथा ग्राम महसूल अधिकारी हा गोंदवलेमधील स्थानिक अवैध धंद्यांवरील कारवाईत कच खाऊन त्या बदल्यात मोठी लाच खात असल्याची चर्चा संपूर्ण गोंदवल्यात सुरू आहे. गोंदवले बुद्रुक परिसरात मोठ्या प्रमाणावर वीटभट्ट्या आणि बेकायदेशीर खडी क्रशर सुरू आहेत. बऱ्याच वेळा हे खडी क्रशर तहसीलदार तसेच प्रांताधिकारी यांनी दंडात्मक कारवाई करून सील देखील केले होते. मात्र वरिष्ठांनी केलेल्या या कारवाईला न जुमानता मी करेल तीच पूर्व दिशा अशा प्रकारचे वर्तन संबंधित तलाठी ठेवत असल्यानं तो अवैध धंदेवाल्यांचा मालक झाल्याची चर्चा देखील लोकांमध्ये रंगली आहे. त्याचबरोबर तलाठी कार्यालयात येणाऱ्या सर्वसामान्य लोकांची देखील संबंधित तलाठ्याकडून लूट सुरू असल्याची चर्चा आहे. शासन नियमानुसार शेतउतारा काढण्यासाठी पंधरा रुपये घेणे योग्य असताना पन्नास रुपये आणि पीक विम्याच्या अर्जावर सही करण्यासाठी प्रत्येकी पन्नास रुपये अशा प्रकारे पैसे घेत असल्याचंही लोक बोलत आहेत. बऱ्याच वेळा तलाठी गायब असल्यानं लोकांना वारंवार हेलपाटे मारावे लागत आहेत. तलाठी वेळेवर भेटत नसल्यानं अनेक लोकांना तात्काळ लागणारी कागदपत्रे मिळण्यास उशीर होत आहे. कुणाकडून अवाजवी हजारो रुपयांमध्ये रक्कम घेऊन त्यांची निम्मी कामे केल्याचंही लोक बोलत आहेत. या एकूण बाबींचा विचार करता लोकांच्या चर्चेनुसार गोंदवले बुद्रुक आणि परिसरात चालणाऱ्या अवैध धंद्यांना वरिष्ठांच्या माघारी अभय देणाऱ्या या तलाट्याची चौकशी होऊन त्याच्यावर कारवाई होणार का? या तलाट्याच्या अशा मनमानी धोरणाकडे तहसीलदार, प्रांताधिकारी आणि सातारा जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी याकडे लक्ष देणार का, हे पाहणं सर्वसामान्यांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. एक्का वन न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.